एकत्रित आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना ही एक जागतिक एक क्रमांकाची योजना ठरली आहे. यामध्ये रुग्णांना मोफत उपचार केले जात असून ही खरी परिस्थिती आहे की हॉस्पिटलमध्ये रुग्णांना मोफत उपचाराच्या नावाखाली पैसे उकळले जातात. सध्या सोलापूरमधील जिवंत उदाहरण, योजनेचे अधिकारी हॉस्पिटल विरुद्ध रुग्णाच्या तक्रारी न घेता त्या स्वतःकडे दाबून ठेवतात आणि त्या पश्चात त्यांना हॉस्पिटलकडून दरमहा लाखो रुपयांची रसद पुरवली जाते. ही बाब सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक संस्था यांना जिल्हाधिकारी सोलापूर यांनी 18 जुलै 2025 रोजी पत्राद्वारे सांगितले असता जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशी समितीसाठी सिव्हिल सर्जन सोलापूर यांना सांगितले की चौकशी करून अहवाल सादर करा. 19 जुलै 2025 रोजी सिव्हिल सर्जन सोलापूर यांनी योजनेचे TPA permanent Paramount कंपनीचे जिल्हा प्रमुख, सुपरवायझर, संबंधित अधिकारी याची चौकशी व्हावी यासाठी समिती गठीत करून चौकशी झाली. अद्याप चौकशीचा अहवाल 4 महिने झाले तरी आला नाही. यावरून असे लक्षात येते की गोरगरीब रुग्णांच्या नावाखाली हॉस्पिटल आणि योजनेचे अधिकारी एकमेकांच्या हातात हात घालून आपला आर्थिक उद्देश साध्य करतात. इकडे देशाचे पंतप्रधान, राज्याचे मुख्यमंत्री, आरोग्यमंत्री योजनेत मोफत उपचार आहे असे सांगतात आणि इकडे योजनेचे TPA कंपनीचे अधिकारी हॉस्पिटलकडून महिन्याकाठी लाखो रुपये कमवतात. याला वरदहस्त कोणाचा आहे? राज्याचे मुख्यमंत्री व आरोग्यमंत्री गोरगरीब रुग्णांना न्याय मिळवून देतील का, अशी आशा महाराष्ट्रातील जनतेला लागली आहे. अशा योजना अधिकारी, TPA company, भ्रष्ट अधिकारी, हॉस्पिटल यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करून योजना पारदर्शकपणे राबवली जावी याकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी स्वतः लक्ष द्यावे. त्रुटी टाळण्यासाठी, पारदर्शकता ठेवण्यासाठी शासनाने योजना बाह्य स्रोताद्वारे न चालवता स्वतःहून चालवावी, तरच हा भ्रष्टाचार थोडाफार थांबेल.